नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच पंचवीस जून रोजी जबरदस्त पावसाचा जोर वाढत असून काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. छोटीशी अपडेट आहे. पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच पंचवीस जून रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया पुढील चोवीस तासामध्ये कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या दरम्यान जर बघितलं तर सकाळच्या दरम्यान आणि पहाटेच्या दरम्यान किनारपट्टीच्या काही भागांमध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. राज्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर सकाळच्या दरम्यान थोडा कमी आहे, मात्र वातावरणामध्ये दुपारनंतर बदल बघायला मिळेल. दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. तसेच दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान देखील जबरदस्त जोरदार पाऊस आणि विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं पुढील चोवीस तासामध्ये तर जोर जास्त आहे. सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र जोरदार पाऊस राहील. पोंडा, सावंतवाडी या काही परिसरामध्ये अतिवृष्टीचा दृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतो, जोर जास्त आहे. आणि राजापूर हा जो काही परिसर आहे, खारेपतन, गगनबावडा, रायपतन या परिसरामध्ये मुसळधार पावसासोबत तुरळक ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. राजापूर, वाडापेठ तसंच पुरंगड, लांजा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र अति मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय, जोर वाढलेला आहे. तसेच रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये माखजनकडे जोर जास्त आहे. कोयना आणि पाटणकडे मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. हेदवी, सानवडा तसंच गुहागर, चिपळूण, दादोल, दागाव, खेड, दापोली हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. चाकदेव, वसटपोट, सौराट, रशी शिंगे सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. खेड, दापोली, प्रतापगड, प्रतापगडकडे देखील जोर जास्त बघायला मिळू शकतोय. जोरदार पाऊस पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरे तसंच चाकदेव, खेड सर्वत्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. दिवेघर, गोरेगावकडे मध्यम स्वरूपाचा राहील. तर रायगड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर मुरुड, जंजिरा, ताला या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, इंदापूर, जिते, सुधागड या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच पंचवीस जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, या परिसरामध्ये रात्रीच्या दरम्यान देखील पावसाचा जोर जास्त वाढत आहे. विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस राहील. तसेच या ठिकाणी काशीद, रोहा, नागोठणे हा जो काही सर्व परिसर आहे, रेवदंडा, अलिबाग, चोंडी, पिजरी, पेन सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पावसाचा जोर जास्त राहील. नेरळ, उल्हासनगर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर या परिसरामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर हा जो सर्व काही परिसर आहे, मानोर, बोईसर, सफाले, गोदमल सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच पंचवीस जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते.
तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या दरम्यान नाशिककडे पावसाची शक्यता कमी आहे. मात्र दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळून जबरदस्त जोरदार पाऊस दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान नाशिकमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर नाशिकमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी जोर जास्त राहील. सापुतारा, ओझर तसेच हा जो काही परिसर आहे वणी, जोपूल, नाशिक, सिन्नर सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये आहे. तर हर्सुल, लाडाची, त्र्यंबक, इगतपुरी, वाडीवरती, मुंडीगाव सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर देवळाली, पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर तसंच माळसाखरी, नागपूर, ओझर, निफाड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान जोर जास्त राहील. नाशिकच्या या भागामध्ये ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, येवला, देवगाव, मंजूर तसंच निमगाव, सिन्नर, वावी, सिन्नर हा जो सर्व काही परिसर आहे पुढील चोवीस तासामध्ये पंचवीस जूनच्या दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता सटाणा, देवळा, चांदवड तसंच मालेगाव, मनमाड, येवला या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट मनमाड आणि येवलाकडे जोर जास्त बघायला मिळू शकतो पुढील चोवीस तासामध्ये. तर मित्रांनो, अहिल्यादेवी नगरमध्ये बघितलं तर कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, घारगाव सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस आपल्याला या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये पंचवीस जून रोजी बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काढा, जामखेड तसंच शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं तर नाशिक, अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर उत्तरेला जोर जास्त आहे. जुन्नर, मंचर, चाकणकडे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे जोर कमी आहे. बारामतीच्या काही भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, सातारामध्ये जोर कमी आहे. मेदा, वसुटपोट, सौराट, अरश, शिंगवडे हा जो काही परिसर आहे विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी जोर थोडा जास्त राहील. वसुटपोट, सौराट, अरश, शिंगवडे हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतो. विजांचा गडगडाट जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, पुसा, सावेली, वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोला, द्राकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी आणि पावसाचा जोर जास्त राहील सोलापूरमध्ये. तर इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहुली, चलगाव हा जो सर्व काही परिसर आहे सोलापूरचा, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस सोलापूरमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, सांगलीकडे बघितलं तर सांगलीमध्ये जोर कमी आहे. पुढील चोवीस तासामध्ये बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी, मात्र दुपारनंतर सांगलीच्या काही भागामध्ये सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी जोरदार पाऊस, तासगाव, विटा, मायणी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर हा जो काही परिसर आहे कोल्हापूर, ज्योतिबा, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. कोकूड, मलकापूर, परोळा, संगरुळ मध्यम स्वरूपात पाऊस, तसेच या ठिकाणी इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, बिद्री सर्वत्र विजांचा कडकडाट आणि मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये पंचवीस जून रोजी कोल्हापूरमध्ये आपल्याला.
तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये पुढील चोवीस तासामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे आणि रात्रीच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. जबरदस्त जोर वाढत आहे रात्रीच्या दरम्यान पंचवीस जूनच्या. धरण क्षेत्राकडे जर बघितलं तर धाकीपाल, पैठण, दहिगावने, भक्तापूर अतिमुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. गंगापूर, वैजापूर जोर जास्त आहे. तसेच या ठिकाणी दौलत हा जो काही परिसर आहे, सेंद्रामडीसी, पिपरी, काचोड, पाचोड सर्वत्र मुसळधार पाऊस. उत्तर भागामध्ये जर बघितलं तर दौलताबादकडे जोर जास्त आहे. एलरुगुफाय, देवगतनूर, कन्नड, अंबाला तसंच फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस आपल्याला या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो याच ठिकाणी तर या ठिकाणी जालना जिल्ह्याकडे बघितलं असता उत्तर भागाकडे रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे या ठिकाणी देखील. तर जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन जोरदार पाऊस, बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव तसंच पानवाडी, अंबड, नगर सर्वत्र अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये. वडीगुद, रामसगाव, शोता, मंगरुळ सर्वत्र विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो बीड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर बीडकडे देखील या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त बघायला मिळू शकतोय. बीड, गेवराई, उमापूर, मंगरुळी या काही परिसरामध्ये तसंच खोकरमऊ, वडवणी, तळगाव, शिरसाळ सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच पंचवीस जून रोजी बघायला मिळू शकते. येळंब, चौसाळा, धारूर, केज सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच या ठिकाणी कळंब, मासा, तारकडबूम विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतो. धाराशिवच्या या भागामध्ये येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बिलिम, तुळजापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. लातूरकडे बघितलं तर लातूर, औसा, निलंगा, श्रावणपाल, उदगीर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी अहमदपूर, बर्दापूर, परळी, गंगाखेड सर्वत्र विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. परभणीकडे जोर थोडा कमी आहे. पुढील चोवीस तासामध्ये पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान वाढत आहे परभणीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. नांदेड वाघाळामध्ये बघितलं तर पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर या ठिकाणी कंधार, मुखेड, देगलूर, रुद्र हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट आणि पावसाची शक्यता आहे नांदेड वाघाळामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनवट इचोदा जोर कमी आहे. हिंगोलीकडे मात्र विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील आपल्याला या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये पंचवीस जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये आपल्याला पंचवीस जून रोजी पाऊस बघायला मिळू शकतोय. तर पंचवीस जून रोजी जर बघितलं तर सकाळच्या वातावरण फ्रेश राहील, या ठिकाणी पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. तसेच पावसाच्या वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल दुपारनंतर. दुपारनंतर नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर तसं हा जो काही सर्व परिसर आहे, कोंडाली, काटोल, नरखेड सर्वत्र विजांचा कडकडाट आणि पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी भंडारा जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर कमी स्वरूपातच आहे. नागपूर नागपूर भंडाराकडे बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. गोंदियाकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी नागपूर, भंडारा, गोंदियाकडे जोर कमी असला तरी गडचिरोलीकडे जर बघितलं तर गडचिरोली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. ढगाळ वातावरण असून जोरदार पाऊस देखील गडचिरोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता गडचिरोलीमध्ये तर हा जो काही सर्व परिसर आहे मारकासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्याकडे बघितलं तर चंद्रपूर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. चंद्रपूरमध्ये राजुरा, चंद्रपूर, भद्रावती पावसाची शक्यता कमी आहे. तसंच तर मित्रांनो यवतमाळ जिल्ह्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता यवतमाळमध्ये बघायला मिळू शकते. वर्धा जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर थोडा कमी आहे पुढील चोवीस तासामध्ये, मात्र वर्धा जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे, हलक्या सरी बघायला मिळू शकते. अमरावतीकडे जर बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये अमरावतीच्या देखील बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. आणि अकोला जिल्ह्याकडे जर बघितलं तर अकोलामध्ये देखील पुढील चोवीस तासामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान अकोलाच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो वाशिम जिल्ह्यामध्ये बघितलं तर रिठाड, रिसोड, मरसूळ, मालेगाव, वाशिम विजांचा गडगडाट, मध्यम सरी आणि बुलढाणाकडे मात्र जबरदस्त जोर वाढत आहे. लोणार, मेहकर हा जो काही परिसर आहे पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर सर्वत्र जोरदार पाऊस. खानदेशामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर तसंच न्हावी, चोपडा, भालवाडी हा जो काही परिसर आहे, अमळनेर, पुरोळा, एरंडोल, धरणगाव, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. जळगाव जिल्ह्यामध्ये. धुळे जिल्ह्याकडे जर बघितलं तर धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये असून नंदुरबारमध्ये रात्रीच्या दरम्यान जोर जास्त आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, खर्णी, नवापूर, विसरवाडी सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये देखील बघायला मिळू शकतोय, म्हणजेच पंचवीस जून रोजी. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.